Friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गाजर आणि बीटरूटचा हेल्दी ज्यूस. कारण आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात फ्रेश गाजर अवेलेबल आहेत, तर आपण याचा भरपूर फायदा घेतला पाहिजे. आणि असा जर गाजर बीटरूटचा ज्यूस तुम्ही अधूनमधून आपल्या आहारात घेतला तर तुम्हाला हिमोग्लोबिनची कधी क कमी होणार नाही. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हेल्दी असणारा असा ज्यूस आपण बनवूया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तेव्हा पूर्ण फुल वॉच करा. आणि जर नवीन असाल तर marathi kitchen with manisha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. हे बघा, बीटरूट आणि गाजरचा ज्यूस बनवण्याकरता आपण साहित्य बघूया. हे बघा, दोन गाजर घेतलेले आहेत, याचे मी छिलके काढून यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि एक बीटरूट घेतलेला आहे आणि याचे पण छिलके काढून याला पण स्वच्छ असं वॉश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बीटरूट आणि गाजर याला किसून घ्यायचं आहे.
बघा गाजर
गाजर आणि बीट मी किसून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये याचा ज्यूस बनवूया. हे बघा, मी इथे टाकत आहे अर्धा कप पाणी. आता आपण मिक्सरमधून हे फिरवून घेऊया.
बघा गाजर आणि
बीटरूट मी मिक्सरमधून असं बारीक करून घेतलेलं आहे, थोडं पाणी टाकून. आता आपण हे गाळून घेऊया. आणि ही गाळून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पूर्णपणे गाजर आणि बीटरूटचा ज्यूस मिळेल. हे बघा, गाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हा गाजर आणि बीटरूटचा ज्यूस बनवणे जितकं सोपी आहे तितकंच हेल्दी आहे आपल्या आरोग्यासाठी. जर तुम्हाला हिमोग्लोबिन ग्लोबिनची कमी असेल तर असा ज्यूस जर तुम्ही अधूनमधून आपल्या आहारात ठेवला तर रक्ताची कमी कधी होणार नाही. हे बघा, आणि परत एकदा आता आपल्याला आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर अर्धा ग्लास आणखी इथे आपण पाणी टाकूया. हे बघा, आणि परत एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, मी परत एकदा फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत एकदा गाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे सुद्धा आपण छान असं गाळून घेऊया. तर हे बघा, मी ज्यूस पूर्ण गाळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकू थोडंसं मीठ आणि यामध्ये मी आता साखरेऐवजी टाकत आहे गूळ. जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर साखरसुद्धा टाकू शकता, पण मी थोडं आणखी हेल्दी करण्याकरता इथे गूळ टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी झटपट तयार झाला आपलं हेल्दी ड्रिंक गाजर आणि बीटरूटचा. हे बघा, आपला हेल्दी ज्यूस रेडी झालेला आहे.
ज्यूस.
गूळ आणि मीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर चला आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. हे बघा, तर असा ज्यूस तुम्ही अधूनमधून आपल्या आहारामध्ये घेत जा, म्हणजे तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी कधी होणार नाही. तर हे बघा, तर व्हिडिओ अगदी छोटासा आपला हेल्दी ज्यूस रेडी झालेला आहे बीटरूट आणि गाजरचा.
हे बघा होता आणि.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ अगदी छोटासाच आहे पण खूपच हेल्पफुल व्हिडिओ आहे. तुम्ही हा ज्यूस आपल्या आहारामध्ये नक्की घेत जा, तुम्हाला भरपूर याचा फायदा होईल आणि तुम्ही हेल्दीसुद्धा राहाल. तर thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.